आणि मास्तर म्हणे कानावर घेतली त्या रुपये ना, मला फोन करायचा म्हणे माझ्या पप्पाला. फोन घेताना लावायचा. मग आम्ही बोलतो मला.
अरे नवा नाही, कोणती पण वस्तू.
काही बी गेलं त्याचं तो. नवस आमचं मग एखादी काठी चोट्टे म्हणजे आवडत नाही. पैसा कधी बाबा यायला. चोट्ट ते चोट्टच राहत असतं. आपलं लेकरू घेत नाही कोणाचं, काहीच नाही. गरीबाचीच माणसं बी आहे का? मोबल्या माणसं तशी बी आहे बाबा. पोरांनी घेतलं घेत आपण. काही नाही आता, काय करते बाबा. लय मौजा केल्या पोरांना खाऊन देतो, मग आपल्या लेकराचं काही बी खाऊ दिलं हो या पोरांना, मला असं वाटतंय. यानं काही
जेवण झालं का नाही? स्वयंपाक चाललाय बनवणं.
ते पिवळ्या थैलीत घालून नेला, पिवळी थैली कुठं गेली दप्तराची? तर दोघं भाऊ बाटली जाईल सगळं.
हो, या जेवायला, या या. आज सोपा आयटम आहे, भेंडीची भाजी आणि चपात्या आणि वरण. तब्येत बरी आहे का आता? तब्येत बरी आहे का दादा?
हा,
24 तारखेला काय तिथं?
हा?
22ला रे समाप्ती. समाप्ती. काय आहे, जाणार आहे. तापाची काळजी घ्या दादा, हे ताप वातावरण नाहीये बरोबर. मी पण रात्रीपासून एकदम अचानकच बीमार पडले. हे काय सांगता नाही येत माणसाचं, केव्हा काय होईल ना. हो, ते तापामुळे नाही जेवण करायला वाटत.
भूक तर लागते, पण जेवण करायला बसले की जेवणच नाही जात. मला सुद्धा रात्री बसून थोडी तब्येत नाही बरोबर दादा. आज झोपूनच होते, परत दुपारी म्हटलं चला लग्नाचे ब्लाऊज घेतलेले, तर आता ते काम तर आपल्याला बघावं लागल, नाही तर मग कसं बरं. आता तुमचं काय, तुम्ही बिमार असले तरी तुमचं पेमेंट चालूच असतं, आमचं नाही ना तसं. आता निवृत्ती आला होता, 4-5 दिवस घरी चाललाय, उद्या परत म्हणजे शिबिर आहे तिथं, आता हरिपाठ वगैरे गीता अध्याय घेतात ते.
Hello, hi, bye bye. ही लाव ना.
तुला कोण सांगितलं रे बा?
फोन चार्जिंग नाही.
बंद कर आणि तिकडे नेऊन ठेव.
ए घेत असते मला.
बाई, बंद करून ठेव ना हो माऊली. कोण रिकामं ताप देऊ राहिली.
नाही ना. हा.
ठेवून दे ना.
नाही.
मी झोपून राहते, तू टाक बरं मग पोळ्या.
म्हणजे
मोडल ना बाई ते तसं. ते कमेंट वाचता येते मला इथं? वर घे थोडी स्टँड.
बस का? हा.
2, 3, 4.
बस का अजून करू?
बस. ए बाळा, जेवायचं का? अरे बरं.
इकडं.
कशात कशात बनवले?
तुम्हाला ते तांब्यातलं होती.
मी याच्यात.
तांब्यातलं होतं, तांब्यात.
उन्हाळ्यात कसं टाकायचं मग?
कूलरच्या याच्यात दे टाकून झालं.
मी टाकलं.
नाही टाकता येत तुला.
मिठात पप्पे घेऊन नाही, मी राहू दे. हा दे. आधी घेऊन ये. आधी. पप्पे घेतो.
सुजित दादा, तुमचा झाला आहे का?
आधी गेला.
सोमनाथ दादा, किती दिवसानंतर ताईची आठवण आली. काय कुठे आहेत? परत नाही आले का बुलढाण्याला? सुजित दादा, मला इंग्लिश नाही वाचता येत बाबा, मराठीतून कमेंट करा. परत मी वाचील एक आणि होईल एक, त्याच्यामुळं मराठीत कमेंट करा. आता नको निघू, नको ना रे बाबा, ऐका जाय ना रे. चपात्या चालल्यात बनवणं. आणि राहुल दादा म्हणतात नमस्कार, काय झालं काय जेवण? भेंडी चपाती. ए पोरा,
देवा रे देवा रे.
ते बर्फ काय करून ठेवलं इतकं? हा मायला लागते कशाला तर ते तिकडे. बाळा खाऊन रिकाम ना सुडा करतो रे, काहीतरी पायाला काय लावायचं.
पण आता काही जर झालं.
मग इतक्या थंड याच्यात हात घातल्यावर वात येणार ना त्याला.
वाटली वाकडं झालं.
वात म्हणते मग झालं. इतक्या थंड याच्यात पूर्ण बर्फ तयार होईल. मग बोट वाकडं झालं ना.
त्याचा परसाद भेटायला पिटायला.
काय बनवता? जय हिंद जय महाराष्ट्र. बाय. लाईक केलं, धन्यवाद सोमनाथ दादा. वाजतात लाईव्ह काय म्हणतोय पिंट्या? अहो दादा, निवृत्तीला आता 4-5 दिवस झाले यायला. आता उद्या परत त्यांच्या महाराजाचा फोन आला की तिथं शिबिर सुरू झालं, म्हणजे गीतेचे अध्याय आणि हे हरिपाठ वगैरे शिकवतात. तर आता उद्या चाललेत दाजी त्याला घेऊन परत.
पण उद्या चालतो मी.
उद्या 8 दिवस झालं, 8 दिवस झाले तुला यायला. मी म्हणते 4-5 दिवस झाले का. काय करायचं तुला बर्फाचं? ते म्हातारीच्या अंगावर गिंगावर टाकशील बघ. ए बाळा ऐक ना, तुमची मुलगी आहे काय शेजारी?
मी वाटलं तो.
हो दादा, छोटे आहेत मुलं आपले. यांनी हॅलो म्हटले. हो, पिंट्या आहे की पिंटी? दादा भक्ती पण आहे आणि निवृत्ती पण आहे, त्याची मस्ती चालली घरात. असे बर्फ म्हणजे वरल्या याच्यात फ्रीजरमध्ये बर्फ ठेवलं आणि ते शेजारच्या म्हातारी त्या आल्या, टीव्ही वाहून राहिल्यात, नेऊन त्याच्या अंगावर बर्फ टाकलं त्यानं.
आता काय होईल?
आणि हनुमंत दादा म्हणतात हॅलो. सुजित दादा, हो तुमची भाची आणि भाचा त्यांची दोघांची मस्ती चालू आहे. भक्ती आणि निवृत्ती. सोमनाथ दादा, भक्ती आणि निवृत्ती.
मी बुलडाणा कर. ओम दादा म्हणतात हाय. सुजित दादा, मी बुलडाणा कर, समोर बोलवा ना त्यांना. अजिबात येत नाही दादा व्हिडिओ मध्ये. मी ना आता तो तिकडं जे असं आळंदीचं शिक्षण घेतोय ना, तर त्यांचे गुरुजी बोलले की ते महाराज की ते इतकं मस्त अभंग वगैरे म्हणतो म्हणे, तुमच्या चॅनलवर त्याचे टाका.
मम्मी, मला वाटलं हांड्यात टाकून देतो.
ते सोमनाथचा मामा म्हणते निवृत्तीला पुढं बोलवा, दाखवू द्यायला बर्फ कसं तयार केलं तर.
मी गेलो.
म्हणा मामा मी असं बर्फ तयार केलं आणि इकडे ते म्हातारीच्या अंगावर टाकल्यापेक्षा त्याला दाख. खाली ये ना द्यायला पाय
तू धर.
खाली बेस ना.
बस झालं हो मम्मी.
कशाला केलं होतं तिथं?
काऊन तोडा?
काय करतो त्याचं?
मी तोडतो.
ए, इथं पाय पडतील कोणाचे तर थंडगार लागेल ती.
मपलाच पडत.
बैस बापा त्याच्यावर जाऊन.
हे बाजू काय झाली त्या पद्धत.
ते एक काम कर ना, टी शर्ट मध्ये आतून घाल ना.
या पाय.
मस्त थंडगार लागेल.
हे दाबट तर कर.
ए, सर्दी व्हायला टाक खाली.
येतो येतो.
सर आ
या बाय.
पप्पाला आवाज द्यायचा का?
दुसरा तुकडा कुठे?
बघती पप्पा म्हणा यो टी शर्ट मध्ये हे घालून राहिला म्हणा, बर्फ सर्दी झाली पाहिजे म्हणतो देव.
दुसरा तुकडा.
मला दिसत नाही इकडं. चल बाई इकडं. माझ्या अंगात टाक.
मला वाटलं फोनमध्ये जायचं.
चुकून तरी टाकशील तुला मार खाशील.
मला वाटतं फोनमध्ये जायचं.
ऐका रे बाबा, नको रिकाम नादी लागू.
काहीच नाही बाई, आज
मम्मी, मला तिथं जायचं नाही ना.
काहीच नाही बाई मला.
मम्मी.
इतकं घोगरे इथले कांची लागते का?
ऐ.
किती?
असं बघले.
मला जायचं नाही तिथं.
मग नंतरच नंतर पाहायला जाईन ना.
चला आपण हरिपाठ घेऊ. तुळशी दिवा कशाला आला 2-3 दिवस त्याला तुळशी देऊ पत्नीनी.
मसाला काय हो? मसाला ह्यो काढून ठेवेल त्या ह्याच्यातला पिठाचा ह्यो.
मी काढेल ते इथे यायचं.
मग तो कुठं ठेवेल तुम्ही त्या वाटे? तो ठेवून द्यायचा मग भाजीला काम येईल ना.
ते टाकून द्या ना.
ते ते पुन्हा ठेवेल मी वाटीत कोण्या घालून काढून.
ते पुसून काढलं. ते याच्यावर असेल मग ते तिथे काउंटरवर ते एक प्लेट.
हा ह्यो या भाई ह्यो डबा झटकून घेतला
3 नंबर लाईक केलं ताई, धन्यवाद.
दाखवू मग मांजर उड्या मारते.
टाकून द्या ना त्या डब्यात, कशात भरलं ते तर.
त्यात नाही टाकायचो आणि डबे भरते हे.
सुरेश दादा, मुले पास झाली आता काय स्कूल? हो, जिथं तिथंच. 8वी पर्यंत आता नापास कोणालाच करत नाहीये.
थोडी सुरू आहे ना, लय जमेल का तू?
प्रमोद दादा कुठं आहे? शेतात एक घरी? आणि सुरेश दादा, जेवण झालं का? प्रमोद दादा ट्रॅक्टरवर असेल तर लाईव्हवर नको येऊ. कांदा.
6 रुपये.
काय मम्मी, तिथं जायचं मी.
काय चाललंय करणार आता?
हा.
हा, काय चाललं करणार आता?
हरभरेच गुगरे.
मग जायचं.
आणि ते 300 रुपये शिलाई देऊन त्या माणसाला आपण शर्टाची आणखी एखादा धोतर आणू आणि एक एखादी बॅग भरू, आणखी चार दोन ड्रेस तिथं नेऊन आणू.
काहून? मला
हाय, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कांदा कापला की डोळ्यात आग होती. बोला सोनूताई, प्रमोद दादा, सुरेश दादा. अरे बोला रे बाबा पटापट. खूप तापले बाबा मी.
मारू मारल्या का काय तुला चालते? मुलं तुम्हाला माग लागले. रिकाम्या कामाला जोर आहे.
वरल्या याच्यात बर्फ करा आणि ठेवेल. तांबे बंडा पोरान बेकाम केला. हात घ्या. ओम दादा, जय गजानन, जय गजानन ओम दादा. काय चालले ओम दादा? काम काय चालले?
जेवण झालं का ओम दादा?
खरं आणि प्रामाणिक.